हाय फ्रेंड्स, मी नेहा. कसे आहात तुम्ही? आपल्या MPSC school या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील amravati जिल्ह्यामधील गाविलगड किल्ला. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रमैत्रिणींनो, तुम्ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल तर त्यासाठी उपयुक्त असणारे जनरल नॉलेजचे प्रश्न उत्तरे, इतिहास, महाराष्ट्रातील 36 जिल्हे, मराठी व्याकरण आणि महाराष्ट्रातील किल्ले यावरील सर्व माहिती तुम्हाला आमच्या चॅनलद्वारे मिळत राहील. हे व्हिडिओज जर तुम्हाला नियमित बघायचे असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करू शकता, म्हणजे आम्ही कोणताही नवीन व्हिडिओ जेव्हाही अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला येईल. गाविलगड किल्ला. गाविलगड किल्ला हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक किल्ला आहे. गाविलगड या किल्ल्याची उंची बघता ती साधारण 1100 फूट इतकी आहे. तसेच हा किल्ला गिरिदुर्ग या प्रकारात मोडतो. गाविलगड हा किल्ला सातपुडा या डोंगररांगेत वसलेला असून या किल्ल्याची चढाईची श्रेणी ही सोप्या पद्धतीची आहे. गाविलगड किल्ल्याच्या अगदी जवळचे गाव बघता ते गाव म्हणजे चिखलदरा होय. हा किल्ला चिखलदऱ्याजवळ मेळघाट व्याघ्र प्रकल्पामध्ये आहे. किल्ल्याच्या भोवती घनदाट जंगल आहे. 12व्या 13व्या शतकात गवळ्यांनी बांधलेला हा किल्ला नंतर बलाढ्य गोंडांनी घेतला. गाविलगड हा वैभवशाली बांधकाम असलेला किल्ला vidarbha चे भूषण आहे. vidarbha चे भूषण असलेला गाविलगड किल्ल्याचा आपण इतिहास बघूया. महाभारतातल्या भीमाने कीचकाशी कुस्ती करून त्याचा इथे वध केला व त्याला बाजूच्या दरीत फेकून दिले अशी कथा आहे. कीचकाची दरी म्हणजेच किचकदरा. चिखलदरा हा किचकदरा या शब्दाचे मराठी रूपांतर आहे. इसवी सन 1803 मध्ये दुसऱ्या मराठे इंग्रज युद्धात या किल्ल्यावर महत्त्वाची लढाई झाली होती. ऑर्थर वेलस्लीच्या इंग्रजी सैन्याने येथे मराठ्यांचा निर्णायक पराभव केला. त्यानंतर तिथे राण्यांनी जोहर करून स्वतःला अग्नीच्या स्वाधीन केले. हा भूभाग बहमनी सुलतानांच्या ताब्यात होता. तत्पूर्वी या डोंगरावर गवळी लोकांनी मातीचा कोट उभारला होता अशी वदंता आहे. बहमनी सुलतानाच्या काळात सातपुड्याच्या संरक्षणासाठी शहाबुद्दीन अहमद शहाने हा बलदंड किल्ला बांधून उत्तरेकडून होणाऱ्या आक्रमणाला पायाबंद घालण्याचा प्रयत्न केला. पुढे हा किल्ला औरंगजेबाकडे आला. नंतरच्या काळात हा भोसल्यांच्या ताब्यात असताना यावर बेणीसिंह नावाचा किल्लेदार होता. त्यावेळी झालेल्या इंग्रजांबरोबरच्या युद्धात बेणीलिंगाने अतुलनीय पराक्रम केला. त्याच्या या पराक्रमाची प्रशंसा जनरल सर जेस्पर निकोल्स यांनी आपल्या नोंदवहीत करून ठेवली आहे. या गाविलगड किल्ल्याला 13 मार्च इसवी सन 1913 रोजी राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्यात आले आहे.
यानंतर बघूया किल्ल्यावर जाण्याचा मार्ग. चिखलदऱ्यापासून मध्य रेल्वेचे बडनेरा हे जवळचे स्थानक 110 किलोमीटरवर आहे. त्याचे मुंबईपासूनचे अंतर 763 किलोमीटर आहे. ST महामंडळाच्या येथे येणाऱ्या गाड्या amravati, अकोला, वर्धा, नागपूर इथून नियमित सुटतात. चिखलदरा येथे पोहोचण्यासाठी दोन मुख्य गाडीमार्ग आहेत. त्यापैकी एक जळगाव, भुसावळ, बऱ्हाणपूरकडून धारणी, हरिसाल, सेमाडोह व तेथून चिखलदरा असा येतो. चिखलदऱ्यापासून गाविलगडचा बलदंड किल्ला हा 2 किलोमीटर अंतरावर आहे. हे 2 किलोमीटरचे अंतर कोणत्याही वाहनाने पार पाडता येते. गाविलगड किल्ल्यावरील पाहण्यासारखी ठिकाणे. किल्ल्यावर निजामकालीन कोरीव मूर्ती पाहण्यासारख्या आहेत. गडावर 2 मोठे तर 3 लहान तलाव आहेत. साधारणतः 6 ते 7 तोफा असून नाजूक स्थितीमध्ये आहेत. पण त्यातील फक्त 3 तोफा अजूनही शाबूत आहेत. त्यामध्ये बिजली तोफ ही लांबीला कमी तर व्यासाला मोठी आहे. तर कालभैरव तोफ ही 20 फूट लांब तर व्यासाला कमी आहे. घोडे, हत्ती इत्यादींचे कोरीव काम व हिंदुस्थानी, उर्दू, अरबी या भाषांमधील मजकूर या तोफांवर आढळतो. मात्र किल्ल्याची तटबंदी बुरुज ढासळण्याच्या मार्गावर आहेत. किल्ल्याच्या आतील राणी महाल, दरबार व तलाव आजही तत्कालीन वैभवाच्या खुणा जपून आहेत. या किल्ल्यापासून 45 किलोमीटर अंतरावर असलेला आमनेर येथील छोटा किल्ला म्हणजे vidarbha चे प्रवेशद्वार, पण तोही दुर्लक्षित आहे. शार्दूल दरवाजाचे भव्य आणि भक्कम बांधकाम चकित करण्यासारखे आहे. दरवाजावरील शार्दूलाची शिल्पे प्रेक्षणीय अशीच आहेत. लांबरुंद पायऱ्या संपल्या की दरवाजामधून किल्ल्यात प्रवेश होतो. आतील पहारेकऱ्यांच्या उभे राहण्याच्या जागा व घुमट पाहून पुढे गेल्यावर पुन्हा एक दरवाजा लागतो. हा दरवाजा म्हणजे चौथा दरवाजा आहे. हा दरवाजा ओलांडून पुढे गेल्यावर गडाचा मुख्य असा दिल्ली दरवाजा वाट अडवून उभा आहे. आज त्या दरवाजाच्या उजव्या हाताला राजा बेनीसिंह किल्लेदाराची व त्यांच्या सैनिकांची समाधी आहे. त्यामध्ये बेनीसिंहची समाधी ही अष्टकोनी आहे, तर बाकीच्या समाधी चौकोनी आहेत. अशा एकूण 4 समाधी आहेत. हा या मार्गावरील पाचवा दरवाजा आहे. थोडं पुढे गेलं की छोटी मस्जिद असून त्यापैकी एक तलाव आहे. त्याच्या उजव्या भागास बारूदखाना असून त्याची वास्तू अजूनही शाबूत स्थितीत आहेत. त्यामध्ये 4 ते 5 फुटावर कप्पे आहेत, जेणेकरून बारुदाला ओल येऊ नये. पुढे समोर गेल्यावर राण्यांची समाधी आहे. तिथे आधी 4 समाध्या होत्या, आता मात्र 3 शिल्लक आहेत. त्यापासून डाव्या हाताला पुढे गेल्यावर एक शिवमंदिर आहे, पण त्यामध्ये शिवपिंड आज अस्तित्वात नाही. तरीही ती जागा व तिथे पूर्वेस एक झरोखा असलेली खिडकी आहे. समाधीच्या उजव्या बाजूने पुढे गेल्यास एक वास्तू आढळून येते. ती मोठी मस्जिद असून त्यापुढे एक समाधी आहे.
मोठ्या मस्जिदीमध्ये 21 झुंबर होते, त्यापैकी आता 14 बाकी राहिलेले आहेत. त्यामध्ये मोठा परिसर असून त्यामध्ये शामियाना उभारण्यासाठी काही काही अंतरावर छोटे छोटे छिद्र आहेत. त्याला चारही बाजूने चार सुबक नक्षीकाम केलेले मिनार होते, परंतु आज मात्र एकच शिल्लक राहिलेला आहे. वरती जाण्यास वास्तूच्या डाव्या बाजूस छान कोरीव पायऱ्या आहेत. त्याच्या उजव्या भागाकडून खाली उतरल्यास आपल्याला एक छानपैकी त्या काळचे पाणी शुद्धीकरण करण्याचे यंत्र आढळून येईल. ते पाहून पुढे गेल्यास आपल्याला पीरफत्ते दरवाजा आहे. त्यापुढे बरालिंगा नावाचे गाव आहे. या भव्य दरवाजाच्या आतल्या बाजूला पहारेकऱ्यांच्या निवासाचे कक्ष आहेत. दरवाजाला लागूनच असलेले अशा प्रकारचे भव्य बांधकाम महाराष्ट्रातील इतर किल्ल्यांवर सहसा आढळत नाही. आज आपण gawilgad या किल्ल्याची संपूर्ण माहिती अभ्यासली आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते मला खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्यासारखे स्पर्धा परीक्षेची तयारी करत असणाऱ्या तुमच्या मित्रांना सुद्धा हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओसह लवकरात लवकर. तोपर्यंत बाय बाय.